मुंबईच्या महापौरपदासाठी भाजपकडून रितू तावडे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे, तर उपमहापौर पदासाठी EknathShinde यांच्या शिवसेनेचे संजय शंकर घाडी यांची निवड महायुतीकडून निश्चित झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महापालिका प्रशासकाच्या देखरेखीखाली होती, पण आता लोकनियुक्त कारभारी मुंबईचा गाडा हाकणार आहे. 11 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीसाठी भाजपने आणि Mahayuti ने कंबर कसली आहे आणि मुंबईच्या महापौरपदाची माळ रितू तावडे यांच्या गळ्यात पडणार हे आता स्पष्ट झालं आहे. पण कोण आहेत रितू तावडे, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे आणि भाजपकडून त्यांचीच निवड का करण्यात आली, SanjayGhadi यांचा राजकीय प्रवास काय आहे, या सर्वांची सविस्तर माहिती आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मुंबईचं महापौरपद हे यावेळी सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. या शर्यतीत भाजपकडून शीतल गंभीर आणि रितू तावडे यांची नावे आघाडीवर होती, पण भाजपने रितू तावडे यांच्यावर विश्वास दाखवला आहे. अमित साटम यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली आणि एका अभ्यासू आक्रमक नेत्याला मुंबईचे प्रथम नागरिक बनवण्याचा निर्णय घेतला आहे. रितू तावडे या काही सामान्य नेत्या नाहीत, त्या भाजपच्या अत्यंत ज्येष्ठ आणि अनुभवी नगरसेविका आहेत. त्यांचा राजकीय आलेख पाहिला तर तो सतत उंचावणारा राहिला आहे. रितू तावडे यांनी 2012मध्ये पहिल्यांदा घाटकोपरमधील प्रभाग क्रमांक 121मधून निवडणूक लढवली आणि त्या विजय झाल्या. त्यानंतर 2017मध्ये त्या निवडणुकीत त्यांनी प्रभाग क्रमांक 127मधून विजय मिळवला आणि आता 2025च्या निवडणुकीत त्यांनी प्रभाग क्रमांक 132मधून दणदणीत विजय मिळवून हॅट्रिक साधली आहे. केवळ नगरसेविका म्हणून नाही तर महापालिकेच्या प्रशासकीय कामाचाही त्यांना दांडगा अनुभव आहे. भाजपने रितू तावडे यांची निवड करून एक मोठा मास्टर स्ट्रोक खेळला आहे. रितू तावडे या स्वतः मराठा समाजातील आहेत, पण त्यांचा मतदारसंघ घाटकोपर हा गुजराती बहुल आहे. एका अमराठी बहुल भागातून एका मराठी महिलेने आपली पकड इतकी मजबूत केली आहे की त्या सातत्याने मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. त्यामुळेच त्या भाजपच्या मुंबईतील पहिल्या महिला महापौर ठरत आहेत. रितू तावडे यांची ओळख केवळ एका खुर्चीवर बसणारा नेत्या अशी नाही, तर रस्त्यावर उतरून जनसामान्यांसाठी लढणाऱ्या नेत्या अशी आहे. 53 वर्षीय रितू तावडे या भाजपच्या अभ्यासू नेत्या तर आहेतच, पण त्यांची आंदोलने मोठ्या स्तरावर गाजली आहेत. घाटकोपरमध्ये पाणी टंचाईची समस्या गंभीर होती. पाणी माफियांचा सुळसुळाट झाला होता. त्यावेळी रितू तावडे यांनी काढलेला हंडा मोर्चा आजही लोकांच्या लक्षात आहे. या मोर्चामुळे प्रशासनाला जाग आली आणि पाणी चोरांवर कडक कारवाई करण्यात आली. त्या मराठा प्रतिष्ठा संस्थेच्या अध्यक्षा देखील आहेत. वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचे तर 18 एप्रिल 1973 रोजी जन्मलेल्या रितू तावडे यांचे शिक्षण BComपर्यंत झाले आहे. त्या स्वतः एक उद्योजक आहेत. त्यांचे पती राजेश तावडे हे देखील उद्योजक आहेत. या निवडीमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे की भाजपने रितू तावडे यांना उमेदवारी देऊन एकाच वेळी मराठी अस्मिता आणि सोशल इंजिनिअरिंग असा दुहेरी मास्टर स्ट्रोक खेळला आहे. त्यांची निवड होण्यामागे काही अत्यंत ठोस कारणे आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या मराठी गुजराती समाजातील दुवा ठरल्या आहेत.
रितू तावडे या स्वतः मराठा समाजातील असून एक खंबीर मराठी चेहरा म्हणून त्या ओळखल्या जातात. मात्र त्या घाटकोपरमधील प्रभाग क्रमांक 132मधून निवडून येतात, जो भाग प्रामुख्याने गुजराती बहुल आहे. भाजपसाठी हा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक आहे. यामुळे पक्षाला मराठी मतदारांची सहानुभूती मिळेलच, पण गुजराती मतदारांमध्येही आपला प्रतिनिधी सर्वोच्च पदावर असल्याचा विश्वास निर्माण होईल. हे समीकरण येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजपसाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. रितू तावडे यांची ही नगरसेवक म्हणून सलग तिसरी टर्म आहे. यापूर्वी त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचे अध्यक्षपद अत्यंत प्रभावीपणे भूषवलं आहे. महापालिकेतील गुंतागुंतीचे विषय आणि प्रशासकीय कामकाज हाताळण्याचे कसब त्यांच्याकडे आहे. मुंबई महानगरपालिकेच्या शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले आहेत. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर ठेवलेला वचक यामुळे त्या एक अभ्यासू नगरसेविका म्हणून मुंबईमध्ये ओळखल्या जातात. विशेष म्हणजे भाजपने या निवडीतून विरोधकांच्या मराठी महापौर कार्डाला थेट छेद दिला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून भाजपचा महापौर अमराठी असेल असा प्रचार केला जात होता. मात्र रितू तावडे यांच्या मराठी असल्याने त्यांच्या रूपाने एक खंबीर मराठी चेहरा भाजपने महापौर पदाच्या शर्यतीत उतरवला आहे. त्यामुळे भाजपने विरोधकांच्या राजकारणाला सध्या ब्रेक लावला आहे. तसेच रितू तावडे यांची पक्षाशी निष्ठा हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरला. 53 वर्षीय रितू तावडे या केवळ अनुभवीच नाहीत, तर त्या आक्रमक वक्त्या म्हणूनही ओळखल्या जातात. सभागृहात विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपला एका कणखर नेतृत्वाची गरज होती, जी रितू तावडे यांच्या रूपाने पूर्ण होईल असं म्हटलं जात आहे. अखेरीस त्यांची पक्षांतर्गत पकड आणि क्लीन इमेज या गोष्टी त्यांच्या बाजूने होत्या. नगरसेवक पदाच्या 3 टर्ममध्ये रितू तावडे यांची प्रतिमा अत्यंत स्वच्छ राहिली आहे. घाटकोपर हा भाजपचा अभेद्य बालेकिल्ला असून तिथे त्यांनी केलेली बांधणी पक्षाला अधिक मजबूत करणारी ठरली आहे. महिला आरक्षण असल्याने पक्षाकडे इतरही नावे होती, परंतु रितू तावडेंचा प्रशासकीय अनुभव सर्वाधिक जास्त असल्याने त्यांचं पारडं नक्कीच जड ठरल्याचं बोललं जात आहे. आता वळूयात मुंबईच्या दुसऱ्या महत्त्वाच्या पदाकडे, म्हणजेच उपमहापौर पदाकडे. Mahayuti मधील ठरलेल्या फॉर्म्युलानुसार उपमहापौर पद हे उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या शिवसेनेकडे आले आहे. EknathShinde गटाने यासाठी संजय शंकर घाडी यांच्या नावाची घोषणा केली आहे. हे पद त्यांना 1.25 वर्षांसाठी मिळणार आहे. 57 वर्षीय SanjayGhadi हे मूळचे मुंबईकर आहेत. SanjayGhadi हे नाव विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेलं आहे. एक काळ असा होता की SanjayGhadi हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे अत्यंत जवळचे सहकारी आणि मित्र मानले जायचे. भारतीय विद्यार्थी सेनेपासून ते राज ठाकरेंसोबत होते. जेव्हा 2007मध्ये राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली तेव्हा SanjayGhadi त्यांच्यासोबत होते आणि मनसेचे राज्य सरचिटणीस झाले होते. मात्र काळ बदलला आणि ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आले. 2017 ते 22 या काळात ते नगरसेवक होते. त्यांची पत्नी संजना घाडी यासुद्धा नगरसेविका होत्या.
मागच्या वर्षी एप्रिल महिन्यात संजय आणि संजना घाडी या दोघांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि आता 2025मध्ये ते पुन्हा वॉर्ड क्रमांक 5मधून नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या निष्ठेचं फळ म्हणून पक्षाने त्यांना उपमहापौर पदाची जबाबदारी दिली आहे. सध्या ते शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून एक काम पाहत आहेत. हा निवडणूक निकाल ऐतिहासिक आहे का, ते समजून घेऊया. तुम्ही जर मुंबईचा इतिहास बघितला तर 1996 नंतर मुंबई महानगरपालिकेवर सलग शिवसेनेचे वर्चस्व राहिले आहे. मुंबईचा महापौर म्हणजे मातोश्रीचा माणूस हे समीकरण रूढ झालं होतं, पण आता हे समीकरण तुटणार आहे. 1982-83 या काळात डॉक्टर प्रभाकर एस पाई हे मुंबईचे महापौर होते. ते भाजपचे प्रतिनिधित्व करत होते. त्यानंतर मधल्या काळात युतीमध्ये हे पद नेहमी शिवसेनेकडे राहिलं. भाजपसाठी हा क्षण विजयाचा आहे आणि म्हणूनच भाजप कार्यालयात जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. ही निवडणूक बिनविरोध होणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सुद्धा महापौर आणि उपमहापौर पदासाठी उमेदवार देण्याची पूर्ण तयारी करण्यात आली आहे. त्यामुळे 11 फेब्रुवारीला मतदान होईल, पण आकड्यांचे गणित स्पष्टपणे Mahayuti च्या बाजूने आहे. 89 जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष असल्याने आणि शिंदे गटाची साथ असल्याने रितू तावडे यांचा विजय सध्या निश्चित मानला जात आहे. मुंबईच्या राजकारणात हे एक नवीन पर्व सुरू होत आहे. रितू तावडे यांच्या रूपाने एक अभ्यासू, आक्रमक महिला महापौर मुंबईला मिळत आहे, तर संजय घाडी यांच्या रूपाने एक जुना शिवसैनिक आणि अनुभवी चेहरा उपमहापौरपदी विराजमान होणार आहे. रितू तावडे या भाजपच्या मुंबईतील पहिल्या महिला महापौर ठरत आहेत. हा इतिहास 11 फेब्रुवारीला लिहिला जाईल. मुंबईच्या विकासासाठी हे नवीन समीकरण कितपत फायदेशीर ठरेल? रितू तावडे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईचे प्रलंबित प्रश्न सुटतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.